अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. नवनाथ पारायण ज्या घरात होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते. ज्या घरात नवनाथ महाराजांचे नियमित पारायण केले जाते अशा घरांमध्ये दुःख दारिद्र्य राहत नाही, तसेच करणीबाधा भूतबाधा निघून जातात. हे पारायण कोणीही करू शकते. स्त्री पुरुष अविवाहित मुले मुली पारायण करू शकतात. चला तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत नवनाथ पारायण तीन दिवसीय कसे करावे. नवनाथ ग्रंथात चाळीस अध्याय आहेत. हे पारायण तुम्ही तीन दिवसीय, सात दिवस किंवा नऊ दिवसांचे पारायण करू शकता. हे पारायण तुम्हाला जर तीन दिवसात करायचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय वाचून पूर्ण करायचे असतात. दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस अध्याय वाचून पूर्ण करायचे आहेत आणि यथासंग उद्यापन करायचे आहे. ज्या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घरात गोमूत्र शिंपडावे आणि देवपूजा करावी, देवघर स्वच्छ करावे, जमिनीवर एक चौरंग मांडावा, त्यावर लाल कापड अंथरावे आणि चौरंगावर कलश मांडावा, नवनाथ महाराजांचा फोटो ठेवावा. जर तुमच्याकडे नवरा नवनाथ महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही दत्त महाराजांचा फोटो देखील ठेवू शकता. दत्त महाराजांच्या फोटोला नैवेद्य अर्पण करावेत. तसेच पारायण करत असताना ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. पारायण करत असताना उपवास करणे आवश्यक नाही. तुम्हाला जर उपवास करायचा असेलच तर तुम्ही उपवास करू शकता, परंतु तुम्हाला उपवास कराय करणे जमत नसेल, शक्य होत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल. पारायण चालू असताना जमिनीवर चटई.